राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फोरप्ले, इंटरफोर्स आणि आफ्टर प्ले. आफ्टर प्ले काय प्रकार आहे ह्या स्टोरीमध्ये तुम्हाला कळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करून आता बाहेरच्या लफड्यासाठी करायचा नाही. माझी हात जोडून विनंती आहे, आपलं जीवन सुखी करण्यासाठी जितकं काही नॉलेजेबल तुम्हाला देता येईल एवढा देण्याचा आपला प्रयत्न असतो. नाशिक जिल्ह्यातली चांदवड तालुका आहे आणि त्या ठिकाणचं वडनेर भैरव हे गाव आहे. अनिल तुकाराम साळुंखे 11वी 10वीपर्यंत 10वीत शिकत होता. 7वी 8वीत एक मुलगी होती, तिचं नाव आहे ललिता सुरेश काळे. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादी मुलगी आवडते बा एखाद्याला, समजा वयात आल्यानंतर तशा प्रकारचे हार्मोन्स विकसित झाल्यानंतर असू त्यात काय गैर नाही, काय नाही, काय नाही. पण ह्याचं जे प्रेम होतं अनिलचं एकतर्फी, फक्त तिला दुरून पाहणं, तिला हसताना पाहणं, फिरताना पाहणं, जाताना येताना, ह्याच्या पलीकडे त्यांनी काय डोकं लावलं नाही. आणि तसं ते प्रेम घेऊन तो 2-3 वर्ष त्या पोरीवर लोखला लोखला, लाईन मारली, लाईन मारली, पण धाडस नसल्यामुळं किंवा नको बांधणं होत्या आणि काय होईन, पोरगी चांगली असली तर तिने सांगितलं तर माझा बोबाटा होईन. ते आपलं 12वी झालं. 12वी झाल्यानंतर ते प्रेम तसंच हृदयात साठवून तिचा निरोप घेतला, त्या गावाचाही निरोप घेतला. तालुक्याच्या चांदवडला जाऊन त्यांनी ITI केलं आणि तिथून एका पाहुण्याच्या ओळखीने मुंबई या ठिकाणी नोकरी पकडली. योगायोगाने इलेक्ट्रिकचा कोर्स असल्यामुळं त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली. 1-2 वर्षात ते 60 ते 70 हजार रुपये पर मंथ एवढे कमवायला लागला. तो डोंबिवलीला राहायला होता, त्या ठिकाणी एक फ्लॅट होता आणि मग त्याचं घरच्यांनी लग्न करून दिलं. लग्न झालं आणि बायको त्याची गावाकडचीच म्हणल्यावर तिला मुंबईची फार भीती वाटते, आपलं दारं खिडक्या बंद करून आतमध्ये डोक्याला ताण नाही, अशा प्रकारे सुस्वभावी चांगली बायको त्याला मिळाली. हे सगळं चाललेलं असताना तो लोकलनी जाऊन येऊन करायचा कंपनी ते डोंबिवलीपर्यंत. त्या लोकलमध्ये त्याला वर्ष दोनशेचा कालावधी निघून गेला असन, त्याला एक मुलगी दिसली. तर मुलगी म्हणला, अरे तीच आहे का काय ललिता? ती ललिताच होती, तुम्हाला सांगतो. तो गेला, म्हणला ललिता काळे. ती म्हणली हो, मी वडनेरची. हा वडनेर भैरव, आणि मी पण वडनेर भैरव. जुळलं साकट्याला साकट तिथं तर जुळलं बाबा मुंबईसारख्या ठिकाणी. म्हणलं मी काय केलं, कॉलेज केलं. कॉलेजनंतर मला माहिती आहे ना, मी 10वीला होतो ना तेव्हा तो 8वीला होती. यांनी काही सांगितलं नाही की हे माझं पहिलं प्रेम आहे म्हणून. मी तिथं होतो आणि 12वी झालं ना ITI केली, 72-75 हजार पगार आहे, भरपूर सुखी झाले म्हणलं. पण लग्न बिग्न काय केलं नाही बरं का अजून. बघा माणूस कसा आहे, कारण त्याचं टार्गेट एका क्षणात त्याची माणसाचं चांगलं करण्यापेक्षा वाईट करण्याकडे तवाच येत. त्याच्या डोक्यात असं की जे प्रेम आपल्याला शाळेत असताना मिळालं नाही ते प्रेम देवानेच आपल्यासमोर आणून ठेवलं आहे, हे प्रेम आपल्याला मिळू शकतं, हिच्या सकट तिचं शरीरसुद्धा मिळू शकतं.
पण ही लग्न बिग्न झाले का काय बघावा, लग्न मॅरिड झालं का, मॅरिड आहे का अनमॅरिड आहे? नाही नाही म्हणजे लग्न कशाचं, आम्ही तिघी बहिणी, आई वडील करोनात वारले, त्याच्यामुळं मामाच्या मदतीने आम्ही सिटीत आलो राहायला. थोरल्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, 2 नंबरची मी आणि माझ्यापेक्षा एक बारकी आहे ती 12वीला आहे. बरं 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 ठीक आहे. काय म्हणले परिस्थिती नाजूक आहे आमची, तसं काय आई 2-4 घरची जुनी भांडी करते आणि बाहेर पडल्याशिवाय स्वतःची किंमत कळत नाही. हां, कधी देणार ठेवा, घरी मोबाईल ठेवा, सगळं काय मोकळं, हा कपडे सकट बरं का, आणि 100 रुपये खर्च करून समजा STने तिकीट काढा कुठलं बी, तुम्ही जिकडं पाहुणे बिरावं नाही तिकडंच काढायचं, तिथं उतरायचं, खिशात रुपया नाही आता बघा, आणि मग तिथून घरी येऊन दाखवा. हा प्रयोग मी स्वतः केलेला आहे. आपलं व्हॅल्युएशन काय ना ह्याच्यामुळं कळतं. हा बापाचे पेट्रोल, बापाचे बुलेटन, इस्टेटन, हे व्हॅल्युएशन नाही. लोक लय चुकीचे जगत आहेत. आपल्याला समाजामध्ये कुणी कुत्रंसुद्धा खात नाही, तुम्हाला सांगतो. कुणाला कुणाचं घेणं देणं, ज्याला त्याला आपल्या डोक्याला ताण आहे. ह्यो जो अनिल आहे, ह्या अनिलने असा विचार केला की आता ही पोरगी पाठवायची कशी आणि हिची यात्रा इथून डायरेक्ट बेडवर न्यायची कशी, ही त्याचं टार्गेट डोक्यात. पण ती जी ललिता होती, मग बोलणं चालणं चालू झालं. कितीला जाता लोकलनी? 7ला. हा 8ला जायचा, 7ला यायला लागला. ती चर्चा मिळा म्हणून कॉफी घ्यायला लागले, कधी सँडविच चारायला लागला. आणि ती म्हणली लग्न माझं नाही तुझं नाही. आणि अशा प्रकारे त्यांनी एक दिवस प्रपोज हाणला. म्हणला माझं लग्न करायचं बरं का, पण अशी तुझ्यासारखी इतकी सुंदर नाही मिळली तरी जेमतेम मुलगी बघ मला तू इथं कुठं, असं म्हणला. बघ मग लोक किती हुशार असतात. मग तिला पण कुठेतरी वाटलं की हा मुलगा चांगला आहे बुवा. आणि मुंबईच्या लोकांचा एक सेन्स असतो कपड्याचा, तुम्हाला सांगतो, जे ते माहीत नाही अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही हिंडा किंवा मी म्हणतो देशात, पण एखाद्या ड्रेसमध्ये पुरुष असो किंवा स्त्री असो, शर्ट कुठल्या कलरचा, पॅन्ट कुठल्या कलर, त्याच्यावर बूट खाली कुठल्या कलरचे किंवा काय, हा जो सेन्स आहे ना कपड्याचा, म्हणजे त्याला आपण मॅचिंग म्हणतो किंवा त्याला आपण कुठल्या रंगाला कुठला असं कलर, याचं परफेक्ट नॉलेज मुंबईकरांना असतं, ध्यानात ठेवा. ही एक आतलं तुम्हाला सांगतो, मुंबईकरांची कपड्याची जी पद्धत आहे ना घालण्याची, अगदी कधीच चुकत नाही, इतकं परफेक्ट आणि एकदम छान त्यांचं हे. मला तर ते त्यांचा तो प्रकार फार आवडतो, कुणी असू द्या, पण सेन्स, कपडे कुठल्या कलरवर कुठला असावेत, काय कुठल्या कलरला कुठली साडी भारी दिसते, मुंबईकरांचा नादखुळा. ती राहणं बिणं त्याचं टकाटक, ती व्हाईट पॅन्टन, ती चॉकलेटी शर्टन, दुनियांदारीन, ती पोरीला काय लागतंय. मग त्यांनी हळूहळूच म्हणला घरी एक दिवस येतो, नेशील का नाही घरी तुझ्या? म्हणे नेते की, चला. रविवार बघून तो घरी आला. सुरेखाबाई त्या ललिताची आई, त्या तिच्या पाया बिया पडला. मग काय नाही म्हणला, आपण एका गावची आता इतकं राहायला आहेत म्हणून आलोय, लग्न बिग्न झालं नाही बरं का माझं. हा हे जर आवर्जून सांगायचं बघा, लग्न झालेलं आहे तरी लग्न झालं नाही असं सांगायचा, त्याचं कारण ललिता. मग ती म्हणली माझं काय नाही, ते थोरल्या मुलीचं लग्न झालं आहे, आता फक्त हिचं शिक्षण चालू आहे एकीचं, आणि हिला पाठवलं होतं मी एका हॉटेल कम लॉजवर रिसेप्शन म्हणून ते लिहायला बिहायला लागतात, पगार लय कमी देतो, 9,000च म्हणल्यात. हिला म्हणलं कर बुवा काय का ना आपल्या तेवढंच मदत, म्हणजे आमची परिस्थिती नाजूक, पण ह्या दूर पुरीच्या जीव गुतलाय, ह्यांच्या एकदा बरं वाईट झालं म्हणजे चांगलं झालं की मी मारायला मोकळी झाली. हा माझं म्हणलं देवाने तर लय चांगलं केलं. म्हणले काय झालं? म्हणले 75,000 पगार आहे मला, पण लग्न झालं नाही बरं का अजून. कारण कसं आहे का सिटीतल्या मुलींचं काय खरं नाही हो. हां, मग सिटीतल्या मुलींचं लय वाईट काय, मला ते अजिबात आवडत नाही. मग आपल्या गावाकडचीच करायची होती. आता याचं कसं असं होतं, पेडा आणि जिलाबी दोन्ही बी पुढे आहे, पण मागता कोणत्या तोंडाने, कारण ही स्वतः बामटं ध्यानात ठेवा. याचं लग्न झालेलं होतं तरी हा त्या ललितामध्ये त्याचा जीव गुंतला होता, कारण प्रेम पहिलं. बरं असू द्या. ती म्हणली तसं काय नाही, जिथं ज्यांनी जन्म दिला आहे त्यांनी बाशिंग दिलेलंच असतं, कुठं तुमचं नशीब असेल तिथं उजळणंच. बरं बरं, नाही तुम्ही पण बघा तशी एखादी मुलगी, काय अडचण नाही. आणि तिथून निघाला तो. परत 4-8 दिवसांनी जाणं येणं झालं. मुलं त्याच्या ललिताला म्हणला मला थोडी तुमच्या कुटुंबाला मदत सहकार्य करायची इच्छा आहे, तुला काय नाही म्हणू नको, तुमचं कधी चांगलं होईल तेव्हा तुम्ही हीच कराच ना, द्याच ना माझं काय असेल ते, किंवा नाही दिलं तरी हरकत नाही, काय एवढं पैशाचं करायचं काय म्हणला, 70-75 हजार कसं खर्च करावा हा प्रॉब्लेम म्हणला मला, कसं आहे. मग तू येताना ना उद्या किराण्याची यादी आण. हिने आणली यादी, ह्याने आणली की यांनी मॉलमध्ये दोघं जण गेले की तिला चॉईसला मग जसं काय एक नवरा बायको खरेदीला चालल्यात, तू घे का. आता चहाच दोन प्रकार, एक इलायची चहा आहे, साधा चहा आहे. तिला म्हणायचं आधी याला इलायचीच आवडत ती म्हणली इलायचीचं फ्लेवर चांगला आहे ना, एकदम सुंदर आहे, मला मी कायम घेत असतो, घे घे इलायची घे. अख्ख्या 2-4 हजाराचा किराणा भरून दिला. बा पोरगी आली घरी पिशव्या घेऊन. आई म्हणली काय भानगडी, म्हणली त्याने थोडी मदत म्हणून त्याला म्हणलं दे जरा किराणा आपल्याकडे कमी होता, आता डाळ भात संध्याकाळचं खातोय रोज आपण आज तसं. म्हातारी घ्यायला लागली पैसे, त्याला काय तावा. आता इथं साकेट्याला साकेट कसं जमलं बघा यांचं. त्या सूर्यकाबाईला वाटायला लागलं की हा मुलगा चांगला आहे, ह्या दुसरीचं लग्न इथं करून टाकायला काय हरकत नाही. म्हणजे नवरदेव म्हणून बी हा पोरगा चांगला आहे, एका गावातले आहेत आपण, बरं सगळ्या गोष्टी तुमच्या आडनावाच्या झालं, जातीच्या झालं, गोत्र झालं, हे सगळं जुळतात, आपलं ते देवाक एक आहे, ही मुलगा चांगला आहे, हा मुलगा पण आपण तोंडाने कसं म्हणावा. ते पोरीला पण आता पोरीच्या ललिताच्या मनात ह्या अनिलविषयी एक नवरा म्हणून छबी तयार झाली, ती पोरगी त्याच्यात गुंतली गेली आणि तिचं लाजणं मुरडणं याने बी जास्त वेळ घालवला नाही. आणि पहिली बायको असल्यामुळे त्याला एक्सपिरियन्स होता शरीर संबंधाचा, तो एक्सपिरियन्स त्यांनी इकडं वापरायला सुरुवात केलं. म्हणजे ह्या प्रकरणात अनिलच चुकीचा आहे ध्यानात ठेवा. पहिली बायको असताना, लग्नाची बायको असताना त्या पहिल्या शाळेतल्या मुलीकडं तो आकर्षित झाला होता. आता ह्यांचा कार्यक्रम कसा करेक्ट होतो हे आपण बघू. माणसाला वाटतं माझं पर्सनल लेन दुनियादारी, माणूस मृत्यूच्या दाढत इतका हळूहळू हळूहळू इतका खतरनाक पद्धतीने ओढला जातो, त्याची त्याला कळत नाही. तो स्वतःचं मन कोणापाशी मोकळं करीत नाही, सांगत नाही आणि त्याच्यामुळे तो गुंतला जातो. अनैतिक संबंध कधीही वाईट. या प्रकरणामध्ये असा विषय होतो की त्याने तिला प्रपोज केल्यानंतर तिने त्याचं प्रेम स्वीकारलं आणि तो म्हणला माझी एक इच्छा आहे की लग्न करता येईल आपण, लग्नाचा काय विषय नाही, मला मॅनेजर पदवी मिळणार, मला 1.25 लाख पगार होणार आहे, 1-2 वर्ष थांबावं वाटतं, स्वतःचा फ्लॅट खरेदी करतो आणि नंतर लग्न करतो. ते म्हणजे चांगला विचार आहे. मग तोपर्यंत तुम्हाला पण असं आता सासरवाडी आता त्यांना तुम्हाला काय भाऊ नाही किंवा काय नाही, तुम्ही सगळे कुटुंब, तुझं कुटुंब म्हणजे माझंच कुटुंब आहे. मग आता टार्गेट आहे हिला का लॉजवर घेऊन जातोय, पण त्यासाठी असं बोलावं लागतं जसं तिला वाटलं पाहिजे की अख्ख्या जगाच्या पाठी याच्यासारखा मुलगा नाही, याच्यासारखा नवरदेव नाही, याच्यासारखा तरुण नाही. मला तुझं कुटुंब माझं कुटुंब सारखंच, मला फार त्रास होतो. मी फ्लॅटमध्ये आला आलिशान ह्याच्यामध्ये एकटाच झोपतो, डोंबिवलीला मी एक फ्लॅट घेऊन देतो तुम्हाला असं मला वाटतंय. आता फ्लॅट पुण्यात घेणे काय परिस्थिती, पण यांनी भाड्याने घेतला होता आणि तुम्ही तिथं शिफ्ट व्हा, तिथं झोपडपट्टी, ते दारोडे खाली पडलेली, शिवेगाळ चाललेली लोकांची, एरिया बरोबर नाही, मला आवडलं नाही, पटलं नाही ते. आणि माझ्या पत्नीने माझंच कुटुंब आहे, इथं राहू, मला काही नाही. अशा प्रकारे ती पोरगी त्याने पाठवली आणि 2000 2500 रुपये देऊन 2-2 तास नंगा पोंगा करून ती मराजी फोदाडली, फुदडून द्या मी म्हणतो. पण या पोरीला बी अक्कल पाहिजे की आपलं शरीर द्यायचं आहे, आपलं शरीर एखाद्याच्या हवाली करायचं आहे, त्याला काही म्हणजे विधी ती आहेत ना, म्हणजे त्याला म्हणजे कसं की लग्न करावा, ते ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळ झालेल्या चांगल्या ना. ही पोरगी बावळाट म्हणले हे सर्रास चालतं, ह्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात. चला आपलं लिव्ह इनमध्ये डायबे हायला 2-2 हजार म्हणली बया 2200 रुपये घेतले त्यामुळे त्यांनी 2 तासाचे 2200 रुपयाचा किराणा आणला असता, आम्ही 15 दिवस खाल्ला असता. मला माझ्याकडे पर्याय, यांनी 14,500-15,000 रुपये भाड्याने 1 BHK डोंबिवलीमध्ये बघितला, ते कुटुंब तिथून उचललं, तिथं शिफ्ट केलं. तेवढं करून थांबला नाही तर ती सुरेखाबाई सगळं बघत होती. म्हणले आता जावायची होणार नवराचे, म्हणला मी तुम्ही मुलगी द्या मला, मी 1-2 वर्ष माझं फक्त मॅनेजर झालो ना, पगार होणार 1.25 लाख, नंतर मी लोन मंजूर होणार, माझं स्वतःचं घर होणार, आता पण भाड्यानेची मी, तोपर्यंत थोडं ॲडजस्टमेंट. ते कुटुंब त्या फ्लॅटमध्ये नेऊन घातलं आणि सेपरेट रूममध्ये दोघं एकत्र झोपायला लागले. बघा घरी बायको असताना बायकोला सांगायचं सोपं असं तुम्हाला माहिती आहे, बायको जर साधी सरळ मार्गी असेल, गावाकडची मुलगी असेल ना, तर नवरा हे तिचं विश्वास असतं, तिला पटवणं सोपं असतं की तो म्हणला ओव्हर टाईम घर घ्यायचे ना आपल्याला स्वतःचं, कार घ्यायचे ना, दागिने करायच्यात ना, ओव्हर टाईमशिवाय पर्याय नाही, तुझ्यासाठीच करतोय मी, कुणासाठी करतोय. त्या मुलीला त्याच्या बायकोला दिवसही गेले होते आणि एक सुंदर मुलीने जन्म तिने दिला. म्हणजे याला बायको पण आहे, मुलगी पण आहे. हा त्यांच्याकडं पाहून प्रपंच करण्याऐवजी ह्यांनी ह्या ललिताच्या नादी लागून लिव्हिनमध्ये तिच्या रूममध्ये झोपाय जायचा ह्यो त्या फ्लॅटमध्ये. बाकीकडे ती सासू ती मेवणी ही दोघं याला म्हणतात लिव्ह इन रिलेशनशिप. हां, ही वाटोळ आहे संस्कृतीचं. ही हे पॅन्टा आपला जीनच्या पॅन्टा, लिव्ह इन रिलेशनशिप, चार चार नवरं बदलणे, ही फॉरेनची संस्कृती तुम्हाला. त्याचं अनुकरण सर्रास चालेल. 69नी तर खतरनाक गोंधळ घातलेला आहे. 69 तुम्हाला कळायचं नाही लगेच, ते लय अवघड विषय. आता ही असलं प्रकार सुरेखाबाई सगळ्या परिस्थिती लक्षात, 6 महिने गेले, वर्ष गेले, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष होऊन गेले. ती सुरेखाबाई म्हणून आयला ही बोसाडतोय आपल्या एवढ्या पोरीला आपल्या, आणि ही एकत्र जातात नवरा बायको, आणि ही लग्न केव्हा करायची बा? आता म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, एखाद्या झाडाला धरल्यावर ती सोडत नाही ते झाड. हा, ते विचार ते डोक्यात खटका बसला की काय दागा फटका होऊ नये, काय मसीत आपल्याला कोण ओळखत नाही काय नाही. गावाकडे हे शक्य नाही. शहरात कसं आहे, शेजारचा माणूस मरून पडला तरी हा आपला खातो पितो सगळं निघून जातो, गे नाही. हा, ती तिकडले बदल हजरी याला तरी सांगून ठेवतो की ते ॲम्ब्युलन्सला म्हणायचं डायरेक्ट स्मशानभूमी, लाईटिव डायरेक्ट हाकाना, 400-500 द्यायचं, थोडं असं असं करायचं, जाऊन द्या गाडी. ही माणसाची व्हॅल्युएशन सिटीत फार कमी असते, त्यांना ठेवा. तिकडं तर तिथं कोण कोणाला वेळ नाही कोणासाठी, जे ते आपापल्या नादात आहे आणि सगळे पैशाच्या मागं पळतात, असा विषय. ह्या घटनेमध्ये 4 वर्ष हा त्या फ्लॅटमध्ये त्या ललिताबरोबर फुल कार्यक्रम करीत होता, करून द्या. पण अनिल सिस्टीम काय त्यांनी बसवली होती की लग्न टाळायचं, लग्नाचा विषय टाळायचा, करू अजून मॅनेजर नाही करू अजून मॅनेजर हा कधीच होत नसतो, ध्यानात ठेवा. पगार होता त्याला, पण हा त्याचं जी त्यांनी प्लॅन केला होता की बाबा घरची घरची चालवायची आणि बाहेरची चालवायची, घरवाली बाहेरवाली दोन्ही. एक मुलगी चालती ती सेटिंगमध्ये, ही ललिता फिटिंगमध्ये, कुमारिका. ह्याचं ह्या तत्वानुसार हा चालला, पण ह्याचं तत्व याचा किती अंगलट आलं तुम्ही बघा आता. ती जी सुरेखाबाई ती एक दिवस त्या होणाऱ्या जावायला अनिलला म्हणली, अनिल साळुंकेला, ती राहायला कुठे आहे तुम्ही, म्हणजे फ्लॅटमध्ये राहता ना तुम्ही, मग कुठे आहे बुवा राहायला? ह्यांनी जिथं राहतो त्या इलाक्याच्या दुसऱ्या फ्लॅटचं नाव सांगितलं. बरं बरं, आता खोटं तर बोलताय ना का कुणी आघात झालेला. ह्याच्या परस्पर ती त्याची जी सासू आहे ललिताची आई सुरेखाबाई ही त्या इलाक्यात गेली, त्या फ्लॅटवर चौकशी केली आणि अनिल तुकाराम साळुंके कुठं राहतात, मला त्यांना भेटायचे, असं तसं माझं काम आहे. ते म्हणले अनिल इकडं नाही, आमच्याच गणेश मंडळात आहे, तो पलीकडच्या बाजूला राहतो, ते 13 नंबर रूममध्ये. बरं बरं, गेले 13 नंबरमध्ये. अनिलच्या बायकोने दरवाजा उघडला, पोरगी रांगती खाली. म्हणले अनिल, ते माझे मिस्टर ते कामावर गेल्यात, आता लय काम करायला होतं, आम्हाला कसं आहे फ्लॅट घ्यायचा आहे स्वतःचा, आम्हाला गाडी पण घ्यायची आणि आमचं त्यांना लय काम असतं, दिवसान दिवसान रात्र तिकडं असतात. आता हिला माहिती आहे, रात्री हा माझ्याच पुरी पैसे असतो, ही आपली गप. पण ती म्हातारी सुरेखाबाई शॉक झाली की या अनिलनी आपला 4 वर्ष पोरगी फोदाडली, ही नालायकच माणूस आहे, कारण ह्याची स्वतःची बायको आहे, सोन्यासारखी पोरगी आहे आणि आपल्या पोरीचं असं शोषण झालेलं पाहून ती पण वयोवृद्ध माणूस ही हुशार असं, त्याने उन्हाळा पावसाळा जास्त खाल्लं बघा. त्यामुळं तुम्हाला सांगतोय की कुणाच्या नादाला लागा, वयस्कर माणसाच्या नादाला लागू नका. ते तुमचा कवाखरेट कार्यक्रम करता सांगतात, कारण त्याच्याकडे अनुभवाची शिदोरी असते. आली घरी, प्लॅनिंग असं परफेक्ट केलं म्हाताऱ्याने, म्हणजे चालतं या. पहिल्यांदा आता पोरगी म्हणजे तिचीच पोरगी आहे ती, तिचंच एक झेरॉक्स कॉपी पोरगी तिची ललिता, तिला कोपच्यात घेतलं. पद्धतशीरपणे ह्या गावातल्या माणसाने आपल्याला फसवणूक केलं आहे. त्या तिचं मुलगी आहे, लग्न झालं आहे आणि तुला म्हणतोय लग्न करीन दुनिया करीन. ती चाट पडली, तिने वस्तू तिथे पाहिली, अरे म्हणले आता काय करायचं, काय करायचं नाही, संध्याकाळी आता करेक्ट कार्यक्रम करायचा, त्याला येऊ दे फक्त. हा त्याला सांगायचं की असं असं असा विषय, तुम्ही आमची फसवणूक का केली, असं केलं, ज्याच बोलू शकत नाही कारण फ्लॅट त्याच्या फ्लॅटमध्ये राहत आहे, असं पण असतं. ती म्हणली तुटन एवढं ताणायचं नाही, म्हातारी हुशार, फ्लॅट बी नाही गेला पाहिजे, ही फ्लॅट माझ्या नावे करा म्हणायचं किंवा ह्याला विकत घ्या म्हणायचं, याच्या पगारातून हप्ता गेला पाहिजे आणि लग्न करा म्हणायचं. म्हणजे दुसरं लग्न तू त्याला असं सांग की तिला सोडून दे आणि माझ्याशी लग्न कर, घटस्फोट घे, असं त्यांनी सांगितलं. पण ती म्हातारीला एवढं माहित नव्हतं घटस्फोट एक जणाने मागून मिळत नसतो, कायदा आहे त्यासाठी. घटस्फोट त्वरित मिळवण्यासाठी दोन्ही मुलीची म्हणजे बायकोची नवऱ्याची दोघांची परमिशन हवी हवी असते. त्यातला एक जरी म्हणला ना मी देत नाही, गुतलं म्हणायचं प्रकरण 5-7 वर्ष, असा विषय. त्यात दिले 498 दुनियादारी लय कलम आहेत. म्हणजे चांगलं चाललेलं काय लोकांना बुद्ध्या सुचती बघा. आता हिथं त्यांनी संध्याकाळी सांगितलं, तिथं घरा पडलं, अरे म्हणला कळलं आता आपला शॉट बंद होतो का काय वायू. मग ती म्हणली हे बघ मी काय तुला सोडून देत नाही, की मी माझं पण तुझ्या भयंकर प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोणाला विचार करू शकत नाही. म्हणलं माझं तसंच झालं आहे, पण मला माफ कर, माझं चुकलं. तपल्यात हाणून घेतोय तोंडात एक दोन. बघा लोक बेडवर एखाद्या मुलीला नेण्यासाठी कुठल्याही थराला जातात, ते काळजी करू नका तुम्ही. पोरींनी सावध राहण्याची आवश्यकता आहे, महिलांनी सावध राहायची आवश्यकता आहे. मानला तिला मी 0 मिनिटात सोडतो, 0 0 तिला घटस्फोट देतो, मला थोडा अवधी दे. कसं आहे, आताच मिटिंग झाली काल, त्यांनी सांगितलं आहे पुढले 1-2 महिन्यात तुमचं प्रमोशन होईल आणि पगार लाखाच्या पुढं सरकन असं. आणि शो काय गाळणार हे झोपायला मात्र तिथे यायचा. हा सेटिंग फिटिंग दोन्ही चालू चलू द्या. यांनी परत गप बसले. आता ह्या सुरेखाबाईचं नजर होती व्यवस्थित की काय होतंय कसं होतंय. त्याची त्या फ्लॅट पैसे राहिल्यापासून तब्बल 5.5 वर्ष निघून गेली होती. सुरेखाबाईची पूर्ण खात्री झाली की हा लग्नही करत नसतो, हा फक्त माझ्या मुलीचा लिव्ह इन रिलेशनच्या नावाखाली उपभोग घेतोय, याचा काय उपयोग नाही आपल्याला, याचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे, त्याला माराय बिरायचा नाही, पण याच्यापासून लांब गेलं पाहिजे. हा आता उद्या हे झालं की आपल्याला फ्लॅटमधून खाली करणार हे करणार, पत्र्यात जाऊन परत राहीन, पण माझी पोरगी फुकाट याला वापरून देणार नाही. म्हातारीच्या खटका डोक्यात बसला सुरेखाबाईच्या, तिने डोकं लावलं.
तिने त्याला सांगितलं पहिल्यांदा की बाबा तू लग्न कधी करणार आहे, कधी करणार आहे. तेवढ्यात त्या मुलीला, त्याची जी मुलगी होती त्या अनिलची, त्या मुलीला टायफॉईड झाला. आता मुलीला टायफॉईड झाला, त्या बायको म्हणली मला काय, मग ती मुलगा हॉस्पिटलाइज केली. म्हणला मुलीला टायफॉईड झाला, मला एक 9-10 दिवस यायला तो तिकडे ओतला. 9-10 दिवसामध्ये ह्या सुरेखाबाईने असं डोकं लावलं, ललिताला तर कॉपच्यात घेतलीच. म्हणला तुझा उपभोग घेणार आहे, काही करत नसतो, हा फ्लॅट नावाचा करत नाही, देत नाही, 4-5 वर्ष तुला फोकाट भोगली, काय उपयोग नाही, तू शानी बन आणि दुसरं लग्न करून टाक, म्हणजे दुसरीकडे तुझं जुळावते. एक नवरदेव तयारच होता, त्यांनी तिथं जुळवलं. आणि विशेष म्हणजे नवरदेव आता स्वतःचा फ्लॅट होता, म्हणले आपली राहण्याची सोय होईल. त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला काय घरदार नाही, आम्ही तिथं राहायला येणार. तो म्हणला चालतंय, हा साकट साकट मिळतात समाजात, थोडा प्रयत्न केला पाहिजे. तिला बी पटलं, म्हणले फ्लॅट हाय आई तर मुंबईत फ्लॅट म्हणजे काय कोटी किंमत असते सगळ्याला माहिती आहे, फार भयंकर मोठी प्रॉपर्टी, स्वतःची राहायची जागा असणं म्हणजे. तो त्या अनिल गुतलाय उपचारादरम्यान 5व्या दिवशी त्या ललिताने आईचं ऐकून सगळ्यांनी टाकाटकमध्ये हाणला ना साखरपुडा, इकडं नवीन नवरदेवाबरोबर साखरपुडा झाला. याला 2-4 दिवसांनी कळलं बा, म्हणले साखरपुडा आमचा झालेला आहे, आम्ही दुसरीकडे लग्न करतोय. याचं पार एवढा जो नागोबा सटिंग फिटिंगमधला होता तो नागोबा अक्षरशः पार आकसून थंडीत कसा आळून बसतो, आळून बसला. म्हणला वाटलो झालं का मी करायला गेलो एक त्याला लाईफ टाईम हे दोन्ही चालवायचं होतं, असं कुठं शक्य आहे, या बापाचीच पेंडे काय एवढे हे करायला आती. त्या बाईने डोकं लावलं, म्हणले तू आता जाऊन दे गाडी, तुझा विषय संपला. आणि वळवळ केली पोलीस स्टेशन, ही आपलं गप एक नाही दोन नाही. बरं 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 ठीक आहे म्हणला, पण कसं आहे माझी मदत राहून द्या कमीत कमी, आता मी एवढं तुमच्यासाठी दिले, फोकाट दिलेलं नाही, तू का चांगलं उलथं पालथा कार्यक्रम करून आमचं सगळं वसूल केलं, तू जाऊन दे तू आता गाडी. त्या सुरेखाबाई थोडी वैतागलेली वाटली ना की मला आता इथून कचरा इथून निघा, पुढचं पुढं बघू काय करता येईल. हा गेला साखरपुडा, तो मला तशी साखरपुडा त्या जो अनिल तुकाराम साळुंके याला नियतीने एक सिग्नल दिला होता की ह्या सुरेखाबाईवरचा विश्वास, 5 वर्षे ही पोरगी बुगली, या त्या सुरेखाबाईचा विश्वास उडालेला आहे, सगळं घरी सोन्यासारखी आपली मुलगी आहे, बायको आहे, हा सिग्नल आहे, इथं थांबायला पाहिजे होतं आणि इथून आपल्या घराकडे वळायला पाहिजे होतं. सकाळी जर घरातून हरवलेला माणूस संध्याकाळी अशा पद्धतीने घरी आला, 70-75 हजार पगार होता, ह्यांना विसरून जायचा विशेष सगळा विषय सुटसुटीत होता, पण विसरून जाईन तो माणूस कसला माणूस असतो, चमडी के दिवानी. त्या ललिताचा शरीराचा गंध, ती ललिता आणि तिचं प्रेम त्याचं लहानपणीचं, हे विषय त्या इतका डोक्यात शिरला होता. त्याने जो निर्णय घेतला ती एखादं बावलाट माणूस सुद्धा घेणार नाही. ही किती बावलाट निघालं बघा आता, ह्यो कसला माणूस कंपनी चालवतोय, बरं त्याने कंपनी पेटून दिली नाही एखादीशी. तो मानला एक दुजे के लिए माझ्याशिवाय जगू शकत नाही आणि तिच्याशिवाय मी जगू शकत नाही. साथ जी नहीं सकते तो साथ मरेंगे, असल्या भिकारचोट स्वरूपाच्या विचारांनी ग्रासला. मला तिचा काटा काढणार आणि मी पण मारणार. बघा निर्णय. तिला फोन केला, म्हणला गिफ्ट घेऊन यायचे आणि शेवट एकच दिवस आणि आता परत येणार नाही, आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला जे सोनं करायचे लय नाही, 2 तोळं माझं घ्यावा आणि तू तुझ्या घरी जावास. डायरेक्टच 1.5 लाखाचं सोनं देतोय आणि हे म्हणल्यावर ती सुरेखाबाई पागळी, सोनं म्हणल्यावर बाई नवऱ्याच्या खिडणे ऐकून सोनं घालत्यान, सोन्याचं आणि बाईचं लय घनिष्ठ नातं आहे, ध्यानात ठेवा, लय बायांना सोनं आवडतं. ती म्हणली येऊन दे येऊन दे येऊन दे आजा. आला ना ती, म्हणजे सोनं घेऊन नाही आला, म्हणला कसले घ्यायचे काय, मग मोबाईलच मध्ये त्या सोन्या दागिन्यात हे दाखवते, शिव हार केवढा आणि तो हार, त्याचं टार्गेट वेगळं होतं. मग त्या हार सिलेक्शन केला, 9-10 वाजल्या, तिने स्वयंपाक केला, 1.5 लाखाचं सोनं मिळायचं ना सूर्यकाबाईनी, आणि एवढ्या वर्षाची ओळख आता म्हणली विषय मग पण क्लोज केला सगळा, सुखाने जाऊन द्या सगळं काय, पण माझा तेवढा हार घेऊन जाऊन द्या, उद्याच्याला मी ते देतो. एक रात्रीची परवानगी मिळाली परत. आता त्या सूर्यकाबाईला वाटलं आता एवढे 4-5 वर्ष आहे मोका राडा केलेला आहे ना, आता एका रात्रीने काय होणार आहे. बघा असं असतं माणसाचं. झोपले एका खोलीत, एका खोलीत झोपल्यानंतर ती जी ललिता आहे आणि हा जो अनिल आहे, ह्या अनिलच्या डोक्यात एकच होतं की हा जो शारीरिक संबंध आहे हा माझ्या लाईफमधला शेवटचा असणार आहे. त्यांनी योग्य प्रकारे फोरप्ले केला, त्यांनी योग्य प्रकारे इंटरफोर्स केला. आफ्टर प्ले हा एक असा प्रकार आहे की सगळा विषय झाल्यानंतर स्वतः मांडी घालून बसला, त्या ललिताचं जे डोकं आहे स्वतःच्या मांडीवर ठेवलं, तिचे केस मोकळे होते, त्या केसातून तो 4 बेटं स्वतःची फिरवत बसला. आता याच्या डोक्यात चक्र चालली होती आणि अशा प्रकारे एखाद्या संबंधानंतर जर जोडीदाराशी असं केसातून बोटं फिरवली किंवा काही केलं तर हे आफ्टर प्ले त्या गोष्टीला मानतात. हेच ती सुखावली होती, शांत झाली होती आणि तृप्त झाली होती, पण याच्या डोक्यात कार्यक्रम होता की आता नेमकं आपला जो प्लॅन ठरलेला आहे हा प्लॅन कसा करायचा. ह्यांनी तास अर्धा तास वेळ पाहिली आणि तिला कधी झोप लागली कळत नाही. आला तिचं डोकं खाली ठेवलं, कडी आतून लावली, झिरोबल चालू होता गुलाबी कलरचा, पिंक म्हणतात त्याला, उशी घेतली, तिच्या नरड्या दाबली, ओरडायचा आणि ह्याचा प्रश्न नाही. त्या नरडं दाबून ऊ ऊ केलं असेल तिने थोडंफार, पण हातपाय जाडून जाडून त्या पोरीने, त्या ललिताने जीव सोडला. आता इथं जीव सोडल्यानंतर सोडून द्या, ह्यांनी काय केलं, अत्यंत जहाल अशी विषाची बाटली आणली होती. त्यांनी सुरुवातीला गळफास तिला पंख्याला लटकावली, तिला गळफास दिला, जसं काय त्यांनी गळफास मेलाय घेतलाय म्हणून, आणि लोकांना असं कळावं की हे इतके प्रेमी युगल होते की हे यांनी एकत्र जगू शकत नाही, एकत्र मरू तर शकतो, ह्या तत्वानुसार आम्ही आत्महत्या केली असं त्याला दाखवायचं लोकाला. त्यांनी ती विषप्राशन केलं, पोटात आग पडली, पोटात जाळ निघाला आणि विषाचा दारू कशी पेल्यावर मेंदूला जुंबली जाते तशी विषाचा प्रभाव अख्ख्या शरीरात पांगला जातो आणि त्याच्यामध्ये त्याचा तडफडून तडफडून त्याच्यावर मृत्यू झाला. सकाळ 8 वाजल्या तरी दार वाजवलं तरी म्हातारी सुरेखाबाई वाजवते दार बाहेरून, कशी येईना आणि कशी येईना बाहेर. त्याला शंका आल्यानंतर तिने 4-2 लोकांना बोलावलं, शेजाऱ्यांना बोलावलं की असं, ते म्हणले असं नसतं, हे पोलीस केस आहे. कॉन्स्टेबल बोलावलं आणि तिथं मानपाडा पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल तिथं हजर झाले. सदर दरवाजा तोडण्यात आला, रेकॉर्डिंग चालू होती, एक फास लटकलेलं, एक मेलेलं, आणि अशा प्रकारे ह्या दोघांनी एकमेकाला संपवलं. पोलिसांनी पंचनामा केला, बॉडी दोन्ही पण रितसर पाठवून दिली PMला. त्यात काही गोष्टी निष्पन्न झाल्या. नंबर 1, ही जी ललिता आहे ही 3 महिन्यांची गरोदर होती. नंबर 1 म्हणजे हत्या किती जीवांच्या झाल्या त्या बघा, 3 महिन्यांची गरोदर होती. नंबर 2, फाशी घेऊन मरणे आणि तोंड दाबून मारणे ह्यात फरक आहे, ते पण निष्पन्न झालं. म्हणजे यांनी तिला मारलं नंतर लटकावलं, हे त्यातून सिद्ध झालं. हा जीवानिशी गेला. ह्यांचं सुरेखाबाईचं काय झालं तुम्हाला माहिती आहे. सुरेखाबाईचा काय विषय नाही, ती एका पुरी एक तिची एक मुलगी आणि ती जशी जगती, सगळ्यात वाईट परिस्थिती, जिने मनापासून नवऱ्यावर प्रेम केलं, ही जी अनिलची बायको आणि तिची जी मुलगी आहे, ही मुलगी म्हणजे भूतकाळ फिरून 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 बरोबर तिथं त्यांचं मायेचं छत्र गेलं, पैसा, आणि त्या पुरीनी त्या बायकोनी त्याच्या आपलं चंबुगाबाळ आवळलं, बापाचं घर गाठलं. इतकी कुटुंब उद्ध्वस्त झाली फक्त ह्या अनिल साळुंक्याच्या भिकारचोट वृत्तीमुळं. मग तुम्ही जे मानता ना माझं पर्सनल आहे, पर्सनल आहे, पर्सनल आहे, यातून बोध घ्या. कुणाचं काही पर्सनल नसते, कुणाचं काय पर्सनल नाही, काय नाही. कमीत कमी 1-2 व्यक्तीशी किंवा माझ्याशी कुणाच तरी आपलं मन मोकळं करा. आणि सगळ्यात मन मोकळं करा, विश्वास माणूस असेल ना, आपले आईन वडील तुमच्यासाठी, भाऊ असन, बहीण असन, कोणी रक्ताची नाते आहे, कोणाला तरी मन मोकळं करा. तुम्हाला तुम्ही विचार करता हा चुकीचा करताय, समोरचा आई वडील भाऊ बहीण हे तुम्हाला खरं काय ते सांगतील आणि त्याच्यापासून लांब नेतील. ते कुठे सांगणारही नाही, त्याची वाच्यताही करणार नाही आणि तुमचा जीव वाचल, असं माझं मनापासून सांगणं आहे. स्टोरी जर पटली असेल ना तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.